धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये अंमलबजावणी व्हावी यासाठी धनगर समाजाचे जे नेते आहेत दीपक बोराडे हे गेले 7 ते 8 दिवसापासून आमरण उपोषण करतात आणि आज जालन्यामध्ये या धनगर समाजाच्या वतीने इशारा मोर्चाचा देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सध्या जालन्याच्या समज या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही धनगर समाज बांधव आहे. दादा, काय सांगाल, कशासाठी आलेले?
इथं फक्त आम्ही बोराडे भाऊला पाठिंबा देण्यासाठी, धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. धनगर समाज हा इरा इतक्या वर्षांनी ही मागणी करतोय की आरक्षण आमच्या हक्काचं आहे, पण ही गांडू सरकार आम्हाला आरक्षण देत नाहीये. या गांडू सरकारला जाग येण्यासाठी हे आरक्षण आज त्यांनी पाहून घ्यावं की धनगर हे काय आहे. हे आम्हाला दोन जातीमध्ये विभागलेलं आहे यांनी. हा धनगर धनगर यांच्या बापाने दाखवा कुठे धनगर आहे तर, आणि आम्हाला म्हणावं की धनगर काय आहे. धनगर हे आहे. फर्नांडिस सरकारला हे कळायला पाहिजे की धनगर हे आहे म्हणून. धनगर इथं कोणी जात नाहीये, पण हे आमच्या माती मारलेली आहे. फक्त याला शरद पवार आणि भाजप कारणीभूत आहे, दुसरं कोणी नाहीये.
दादा, काय सांगाल, कुठून आला तुम्ही? काय मागणी?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये 38 नंबरला धनगरांना अनुसूचित जातीमध्ये समावेश केलेला आहे आणि या 38 नंबरला धनगर जात अनुसूचित जातीमध्येच आहे, परंतु आमचा जो धनगर समाज आहे एवढ्या स्वातंत्र्याच्या 78 वर्षामध्ये या ठिकाणी पाठपुरावा करू शकला नाही आणि राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं, म्हणून या ठिकाणी आज आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागत आहे. आमचे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग करून या ठिकाणी उपोषण करत आहे. हाकेच्या अंतरावरती प्रशासन आहे, ते देखील आमची दखल घेत नाही. म्हणून माननीय मुख्य महोदयांना माझी एकच विनंती आहे की आजचा मोर्चा फक्त इशारा मोर्चा आहे. आमची लेकरं बाळं हा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये या ठिकाणी जंगलामध्ये राहणारा समाज आहे, त्या समाजाला न्याय मिळावा, आमच्या उपोषणाची दखल घ्यावी, नसता हा आमचा बांधव अजून आक्रमक झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी शासनाची राहील, एवढंच बोलू शकतो.
तुम्ही म्हणता अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाच्या मागणी, अनुसूचित जातीमध्ये का अनुसूचित जमातीमध्ये मागणी तुमची?
अनुसूचित
जमातीमध्ये मागणी.
दादा, कुठून आला, काय मागणी आहे या ठिकाणी, काय असणार तुमचा विचार?
सर, मी भीमराव विठ्ठलराव एलबुगडे, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, धनगराचा अध्यक्ष बोलतो सर. तर माझी मागणी रास्त आहे साहेब. धनगर धनगर एकच असून आमची अनुसूचीमध्ये 36 नंबरला जात आहे सर. अनुसूचित जमाती फक्त अंमलबजावणी करायची आहे सर, अंमलबजावणी करत नाहीत. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पंढरपूरला आले होते साहेब. त्यांना घोंगडे पावरून आम्ही सांगितलं जातीच्या वतीनं, साहेब आम्हाला आरक्षण द्या. पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणले साहेब.
काय इशारा असणार शासनाला?
साहेब, इशारा एकच आहे, चले जावचा इशारा राहील धनगरांना आरक्षण नाही दिला तर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समुदायानं या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि या इशारा मोर्चाची सुरुवात या ठिकाणून होती आणि अंबर चौफुली या ठिकाणी पर्यंत हा मोर्चा जाणार आहे. प्रशासनाच्या वतीनं दखल नाही घेतली तर तीव्र इशारा देखील या आंदोलकांनी यावेळी दिलाय. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.